नमस्कार मित्रांनो, आज आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पूर्ण नाव डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे. जन्म 18 सप्टेंबर 1980. जन्मस्थान नारायणगाव, पुणे, महाराष्ट्र. वडिलांचे नाव रामसिंह कोल्हे. पत्नीचे नाव डॉक्टर अश्विनी कोल्हे. अपत्य आध्या रुद्र. शिक्षण MBBS. कार्यक्षेत्र अभिनेता, डॉक्टर, राजकारणी. राजकीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार. प्रमुख TV कार्यक्रम राजा शिवछत्रपती आणि स्वराज्यरक्षक संभाजी. भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी. धर्म हिंदू. राष्ट्रीयत्व भारतीय. खासदार 2019 ते अजूनपर्यंत खासदार. अशा प्रकारे आज आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबद्दल माहिती पाहिली. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन लोकांची माहिती घेऊन येत असतो आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.